आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. दोन अपडेट पाहतो. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय, शिक्षकेतर पद भरती होणार, 24 सप्टेंबर 2025चे पत्र. दुसरे अपडेट पाहूया. शिक्षकांचे एक दिवसाचे वेतन पूरग्रस्तासाठी देणार शिक्षणमंत्री दादा भुसे, संघटनेचा सुद्धा होकार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 24 सप्टेंबर 2025 शालेय शिक्षण क्रीडा विभागाने राज्यातील खाजगी शाळांमधील सेवेत असताना निधन झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी देण्याच्या प्रक्रियेसंदर्भात महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. मंत्रालयातून शिक्षण संचालक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, पुणे यांना पाठवण्यात आलेल्या पत्रात अनुकंपा तत्वावरील नियुक्ती ही नवीन पद भरती नसून मंजूर पायाभूत पदावरच करण्यात येणारी कारवाई असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. पार्श्वभूमी: शासन निर्णय SSN 2695 396 95 31/12/2002नुसार अनुकंपा तत्वावर नियुक्तीचे धोरण आधीपासून अस्तित्वात आहे. माननीय उच्च न्यायालय, मुंबई खंडपीठ, औरंगाबाद यांनी रिट याचिका 4219/2018 प्रकरणी 11/8/2021 रोजी महत्त्वपूर्ण आदेश देत शिक्षण अधिकाऱ्यांकडून ह्या धोरणाची चुकीचा अर्थ लावला जात असल्याची नोंद केली होती. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की अनुकंपा तत्वावरील नियुक्ती ही नवीन पद निर्मिती किंवा भरती नसून मंजूर पदावर वारसांना दिली जाणारी संधी आहे. त्यामुळे पदभरती बंदी किंवा आकृतीबंध निश्चित याचा त्यावर परिणाम होत नाही. न्यायालयाचे निरीक्षण. अनुकंप भर्ती कैंडिडेट को मंजूर पद पे ही दी जाएंगी सवलत. न्यायालयाचे निरीक्षण. न्यायालयाने आदेशात म्हटले होते की अनुकंपा नियुक्ती ही मानवी दृष्टिकोनातून केलेली कृती आहे. अशा नियुक्त्या नाकारल्यास संबंधित अधिकारी शिस्तभंगाची कारवाई तसेच न्यायालयाच्या अवमाननाच्या कारवाईस पात्र ठरू शकतात. शासनाचा सध्याचा निर्णय. शासनाने दिनांक 4/4/2025 रोजी निर्गमित केलेल्या निर्णयानुसार शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीची मान्यता सन 2024-25साठी संच मान्यता पूर्ण झाल्यानंतर आणि अतिरिक्त शिक्षकांची समावेश झाल्यावरच घेण्यात यावी असे निर्देश दिले होते. यामध्ये अनुकंपा तत्वावरील भरतीचाही समावेश करण्यात आल्यामुळे अनेक वारसांना अन्याय होत असल्याची स्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे आता शासनाने स्पष्ट केले आहे की अनुकंपा तत्वावरील नियुक्ती ही ह्या बंदीपासून वगळली जाईल व सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी अशा नियुक्त्या तातडीने प्रक्रिया करून घ्याव्यात. पुढील दिशा. राज्यातील सर्व क्षेत्रीय अधिकारी नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी आदेशात देण्यात आला आहे की अनुकंपा तत्वावर नियुक्तीसाठी आलेल्या प्रस्तावांना पदभरती किंवा बंदी आकृतीबंध नसल्याच्या कारणास्तव नाकारू नये. प्रस्तावाची गुणवत्ता तपासून त्यावर त्वरित कारवाई करावी. अनुकंप भर्ती नहीं करे तो अधिकारियों पर कार्रवाई होंगी.
वारसांना नियुक्ती देण्यात विलंब टाळावा. महत्त्व. ह्या निर्णयामुळे राज्यभरातील खाजगी शाळातील हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसांना मोठा दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत पदभरती बंदीमुळे रखडलेल्या अनुकंपा नियुक्ती प्रक्रियेला गती मिळणार असून न्यायालयाने निर्देशित केलेल्या मानवी दृष्टिकोनाला अधोरेखित करणारा हा शासनाचा निर्णय ठरणार आहे. मनोज व्ही काळे, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या सही असलेला आदेश 24 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. पाहूया पत्र. पद भर्ती के बारे में 24 अप्रैल 2025 का शिक्षक पद भर्ती के बारे में अपन ने पूरी मालूमात देखे हैं. पद भर्ती किस तरह होगी ये सब मालूमात अपन ने देखे. अभी भी चैनल को नहीं है तो सब्सक्राइब करो. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शिक्षकांचे एक दिवसाचे वेतन पूरग्रस्तासाठी देणार शिक्षण मंत्री दादा भुसे. 26 सप्टेंबर 2025. राज्यातील पूरग्रस्ताच्या मदतीसाठी आता शिक्षक वर्ग पुढे सरसावला आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचे एक दिवसाचे वेतन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देण्यात येणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती, घराचे आणि रस्त्यांचे नुकसान झाले आहे. या आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत करण्यासाठी शासन विविध उपाययोजना करत असून त्यातच शिक्षकांनी आपली सामाजिक जबाबदारी ओळखून हातभार लावण्याचा निर्णय घेतला आहे. शिक्षकांचे एक दिवसाचे वेतन शासनाकडे जमा होऊन ते थेट पूरग्रस्तांना दिले जाणार आहे. शिक्षक हा समाजाचा मार्गदर्शक असतो. संकटमय शिक्षकांचा सहभाग हे एक मोठे प्रेरणादायी उदाहरण आहे, असे दादा भुसे यांनी सांगितले. यामुळे पूरग्रस्त भागातील पुनर्वसन व मदत कार्याला गती मिळण्यास मदत होणार आहे.